नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी खास स्वतःची किंमत कशी वाढवून घ्यायची, स्वतःला महत्त्व कसं द्यायचं यासाठी काही थोड्याशा tips सांगणार आहे. तर चला tips ला सुरुवात करूया. नंबर एक, नेहमी लक्षात ठेवा, जिथे आपल्याला बोलवलं नाही तिथे कधीही जायचं नाही. नंबर दोन, तुमचं आयुष्य एवढं स्वस्त नाही की कोणी येईल आणि तुमची लायकी काढून जाईल. कोणाला एवढाही भाव नका देऊ की त्याच्यापुढे आपले अस्तित्व तुम्ही विसरून जाल आणि तो देखील तुम्हाला महत्त्व देणं विसरून जाईल. नंबर तीन, ज्या गोष्टी कोणी स्वतःहून आपल्याला सांगत नाही त्या गोष्टी स्वतःहून कोणालाही विचारू नका. नंबर चार, जिथे तुम्हाला बोलवलं नाही तिथे कधीही जाऊ नका आणि जर तुम्हाला सगळ्यात शेवटी बोलवलं तर त्याने तुम्हाला नाईलाजास्तव बोलवलं आहे, त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन स्वतःचे महत्त्व, किंमत कमी करून घेऊ नका. नंबर पाच, त्या लोकांना नशिबाला दोष द्यायचा काहीही हक्क नाही ज्या लोकांनी यश मिळवण्यासाठी आयुष्यात कधीही प्रयत्न केले नाहीत. नंबर सहा, आयुष्यात कोणत्याही गोष्टीला दे दोष देत बसू नका. स्वतःला यशस्वी करण्याकडे लक्ष द्या. त्यामुळे जे तुम्हाला सोडून गेले आहेत ते लोक देखील तुमच्याकडे येण्यासाठी प्रयत्न करतील. नंबर सात, आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, नशिबाने सगळ्याच गोष्टी मिळत नाही, तर त्या मिळवण्यासाठी प्रयत्न करून स्वतःला सिद्ध देखील तेवढेच करावे लागते. नंबर आठ, जीवनामध्ये जर कोणाचा स्वभाव ओळखायचा असेल तर पुढच्या व्यक्तीला फक्त एकदा म्हणा की मला तुझी मदत हवी होती, तू मला मदत करशील का, यावरून समजून जा की तो व्यक्ती कसा आहे. नंबर नऊ, आयुष्यामध्ये घमंडाचे पंख घेऊन उंच उडण्यापेक्षा खाली जमिनीवर राहून माणसामध्ये स्वतःत जास्त प्रगती करा. नंबर दहा, आयुष्याचा संघर्ष करताना माणूस नेहमी एकटाच असतो, पण तेच यश मिळाल्यानंतर पूर्ण जग तुमच्याकडे आपोआप कल घेते. त्यामुळे संघर्ष करताना वाईट वाटून घेऊ नका, संघर्षाकडे फोकस करा. नंबर अकरा, आयुष्यात जर खूप जखमा अशा असतात त्या जरी दिसत नसल्या तरी दुखत मात्र सतत असतात. नंबर बारा, आयुष्यामध्ये जेव्हा तुमच्या जवळील लोक तुमच्यापासून दूर दूर जायला लागतील तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या आहेत. बऱ्याचदा गरजेचे लोक जवळ येतात आणि विचारपूस करतात, परंतु याच लोकांच्या गरजा पूर्ण झाल्या की तुमच्यासोबत बोलणे देखील बंद करतात. अशा लोकांपासून नेहमी दूर राहा, हे लोक खूप स्वार्थी असतात. नंबर तेरा, नेहमी स्वतःवर विश्वास ठेवा. जोपर्यंत आपण स्वतःवर स्वतः विश्वास ठेवत नाही तोपर्यंत कोणीही आपल्यावरती विश्वास ठेवू शकत नाही.
नंबर चौदा, जो व्यक्ती नेहमी तुमचा वारंवार अपमान करतो अशा व्यक्तींना तुमच्या आयुष्यामध्ये थोडेही स्थान देऊ नका. अशा व्यक्ती तुमचा कधीही आदर करत नाहीत, त्या ठिकाणी तुम्ही जाणे शक्यतो टाळा. पुढील नंबर पंधरा, केलेली प्रार्थना कधीही वायाला जात नाही, परंतु लोक योग्य वेळेची वाट बघत नाहीत, त्यामुळे ज्या गोष्टी त्यांना भेटणार आहेत त्या देखील त्यांना भेटत नाहीत. नंबर पंधरा, आयुष्यामध्ये नेहमी साधी सरळ लोकच धोकं खातात, कारण ते चुकीच्या लोकांवरती विश्वास ठेवतात. कदाचित तुमच्यासोबत देखील असंच झालं असेल, तुम्ही चुकीच्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला असेल आणि त्यांच्याकडून तुम्हाला नक्कीच धोका मिळाला असेल. नंबर सतरा, माणसांना समजून सांगणे खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार स्वतःमध्ये बदल करतो. जशी वेळ आणि परिस्थिती बदलेल तसा तसा माणसाचा स्वभाव देखील बदलत जातो. पुढील नंबर अठरा, आयुष्यामध्ये आनंद हा पैशावरती अवलंबून नसतो, तर तो परिस्थितीवर देखील तेवढाच अवलंबून असतो. एक मुलगा फुगे घेऊन खुश होतो आणि दुसरा मुलगा फुगे विकून खुश होतो. नंबर एकोणीस, जीवनामध्ये बऱ्याचदा खूप साऱ्या अडचणींना सामोरे जावे लागते. त्या अडचणी सोडवणं जर तुमच्या हातात नसेल तर त्या परिस्थितीमध्ये आनंदी राहून तुम्ही नक्कीच अडचणींना दूर करण्याचा प्रयत्न करू शकता. नंबर वीस, जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ जायला लागता तेव्हा तुमच्या जवळील लोक तुम्हाला मागे खेचण्यासाठी पुढे आलेले असतात. नंबर एकवीस, वेळ सगळ्यांना मिळतो आयुष्य बदलण्यासाठी, परंतु पुन्हा आयुष्य कधीही भेटत नाही वेळ बदलण्यासाठी. नंबर बावीस, आयुष्यामध्ये कधी कधी अशी वेळ येते ज्या गोष्टी विसरायचा प्रयत्न करतो आपण, पण नेहमी त्याच गोष्टी पुढे पुढे येतात. नंबर तेवीस, पुढे सॉरी जिथे तुम्हाला इज्जत नाही तिथे जाऊ नका, तिथे तुमची चूक नाही तिथे आरोप कधीही सहन करून घेऊ नका, नेहमी तिथे स्वतःला सिद्ध करा. नंबर चोवीस, आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडण करून घेऊ नका, या उलट पुढच्या व्यक्तीपेक्षा कसं जास्त यशस्वी होता येईल याकडे लक्ष देऊन बदला पूर्ण करा. नंबर पंचवीस, चांगली लोक कधीही कोणत्याही गोष्टीचा देखावा करत नाही, त्यांच्याकडे कोणत्याही गोष्टी कितीही मोठ्या असल्या तरी ते कधीच सांगावा करत नाहीत. नंबर सव्वीस, चांगली लोक कधीही सांगत नाही की तुम्ही माझ्यासारखे बना, या उलट खोटे लोक माझ्यासारखे बना, मी किती योग्य आहे याच गोष्टी नेहमी पटवून देतात.
नंबर सत्तावीस, जेव्हा आयुष्यामध्ये काही चांगलं होतं तेव्हा चांगले लोक योग्य व्यक्तीला क्रेडिट देतात, परंतु खोटे लोक नेहमी फक्त स्वतःलाच क्रेडिट देतात आणि माझ्यामुळंच सगळं काही चांगलं झालं याचा देखावा करतात. नंबर अठ्ठावीस, आयुष्यामध्ये जर आनंदी राहायचं असेल तर कोणी काय करतो किंवा का करतो आणि कशासाठी करतो या गोष्टींपासून नेहमी चार हात लांबच राहायचं आहे. यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखी शांतीने राहू शकता. जर आजच्या व्हिडिओमधील tips तुम्हाला आवडले असतील किंवा जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच ladies corner shivanya या चॅनलला नक्की एकदा व्हिजिट देऊन सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच नवीन व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला लगेच अपलोड होतील. तर चला पुन्हा भेटूया.